नमस्कार, मी राहुल अर्जुनराव दुबाले, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांना माननीय उच्च न्यायालयाने फटकारलंय. हे कशामुळे फटकारले की काही दिवसापूर्वी आनंदनगर पोलीस स्टेशन येथे एका तक्रारदाराच्या तक्रारीवरून महसूलच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर चारशे वीस सारखा गुन्हा दाखल केला. मग तो गुन्हा दाखल केला, त्या आरोपींना अटक केली, न्यायालयांसमोर हजर केलं, तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांना तेथील महसूलच्या संघटना उत्पन्न झाल्या आणि पोलिसांनी महसूल कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केला म्हणून माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी धाराशिवच्या माननीय पोलीस अधीक्षक धाराशिव यांना एक दोन वळ दोन पानाचं पत्र लिहिलं की या महसूल कर्मचाऱ्याला तुम्ही अटक कशी केली, ती हेतू परस्पर केली आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना हा अधिकार नाही आहे. कायदा व सुव्यवस्था ही पोलिसांच्या खांद्यावर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा सर्वांसाठी बनवला आहे आणि त्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर कारवाई करा म्हणल्यावर मग आमच्या ज्यावेळेस ती लक्षात आली का आमच्या पोलिसाची संघटना नाही म्हणून, पण महाराष्ट्र पोलीस संघटना तिथं खंबीर उभा आहे. तर माननीय उच्च न्यायालयाने त्याच्यात असं नमूद केलंय की सदरील जिल्हाधिकाऱ्यांना कुठलाही अधिकार नाही आहे की त्या कायद्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करायचा. मला एक कळत नाही, माननीय जिल्हाधिकारी साहेब, आपण जिल्ह्याचे पालक आहात, आम्ही त्या पदाचा मान राखतो. जी तळमळ तुम्ही ह्या महसूल कर्मचाऱ्याच्या त्यांना वाचवण्यासाठी केली, ती तळमळ आजपर्यंत समाजामध्ये कित्येक लोक तुमच्या दारामध्ये न्याय मागण्यासाठी येतात, त्यांना केली का हो? हे वाईट वाटतं की जिल्हाधिकारी जर परस्पर जर आपल्या कर्मचाऱ्याला वाचवत असेल, जर आमचा पोलीस खातं एक झालं तर मग आम्हाला कायद्याने आमचे हात बांधलेत. पण महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना ही पोलिसांच्या खंबीर पाठीशी उभा आहे. आमच्यावर कुठले हल्ले होऊ काय होऊ आम्ही घाबरत नाही हो, पण पोलिसांवर अन्याय झाला तर महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना त्याला काय गप बसणार नाही. मी माननीय उच्च न्यायालयाचे आभार मानेन, मी माननीय धाराशिवच्या जिल्हा न्यायालयाचे आभार मानेन, कारण त्यांनी ती अटक वैध ठरवली होती. पण एवढं प्रेशर धाराशिवमध्ये त्या पोलिसांवर आणलं होतं की आम्हाला दोन दिवसात, त्याच्यात असे उल्लेख होते त्या पत्रामध्ये की दोन दिवसात कारवाई करून अहवाल सादर करा. कारण जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र म्हणल्यावर माननीय पोलीस अधीक्षकांना ते भाग पडलं होतं. पण आम्ही उच्च न्यायालयाने आम्हाला साथ दिली. पोलीस कर्मचाऱ्यावर घाबरू नका, तुम्ही योग्य काम करा, नियमाने काम करा, अशा कुठल्याही गोष्टीला तुम्ही जुमानू नका, कारण महाराष्ट्र पोलीस संघटना तुमच्या पाठीशी आहे, तुमचा पोलीस परिवार तुमच्या पाठीशी आहे. एवढंच बोलण्यासाठी मी हा व्हिडिओ करतो. आणि माननीय जिल्हाधिकारी धाराशिव साहेब, मी आपल्याला विनंती करतो, जी तळमळ तुम्ही महसूलच्या कर्मचाऱ्यासाठी दाखवली तशीच तळमळ जर जिल्ह्यामध्ये अपघातामध्ये मृत्यू पावणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यासाठी दाखवली असती, तुमच्या दारामध्ये न्याय मागण्यासाठी येणाऱ्या एखाद्या सामान्य व्यक्तीसाठी दाखवली असती, तर आम्ही तुमचा जय जयकार केला होता. पण ही गोष्ट तुम्ही करून आमच्या मनामध्ये खरंच वाईट परिस्थिती झाली आहे की जिल्हाधिकारी जर आपल्या कर्मचाऱ्याला वाचवत असतील. महाराष्ट्र पोलिसांना तुम्ही बिनधास्त लढा. तुमचा मुलगा, तुमचा भाऊ आणि तुमचा मित्र म्हणून मी महाराष्ट्र पोलीस संघटनेच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये उभा राहीन. धन्यवाद.